तर माझी एवढी इच्छा होती का याच्यापेक्षा पुढे कुठेतरी मोठं पद भेटावं.
हॅलो, हाय आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि अ, मागचा आठवडा आम्ही सगळेच घरी होतो, खूप मज्जा केली. सगळी साफसफाईची पण सुरुवात झालेली आहे घरी. काय निमित्त आहे ते कळेलच तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये. पण त्याआधी हा ब्लॉग मी का करते तर अ, काही प्लॅन नव्हता बिलकुलच, पण आपल्या फॅमिलीत, आपल्या कुटुंबात एक खूप आनंदाची गोष्ट एक घडली मागच्या एका आठवड्यात. ती म्हणजे की आमचे मोठे दादा हर्षद दादा, त्यांना भाजपाच्या पालघर तालुका पूर्व मंडळ अध्यक्षपदी त्यांची नेमणूक झाली आणि त्या निमित्ताने सगळेच घरी खुश होते. खूप वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचा सत्कार पण झाला. पण आम्ही सर्वांनी एक सरप्राईज म्हणून घरी सगळ्यांनी एकत्र येऊन त्यांचा एक छोटासा लहानसा असा सत्कार केला. माझा काही प्लॅन नव्हता शूट करायचा, म्हणून मी सगळे व्हिडिओ असे व्हर्टिकल घेतलेले की हवं तर मी एक छोटासा मिनी व्लॉग टाकेन. पण आत्ता सकाळी उठल्यानंतर मी असेच व्हिडिओ ते चाळत होती आणि इतकं छान वाटत होतं. सगळे बोलतायत, सगळे एकत्र बसलायत, आम्ही फोटोज काढले आणि खूप सुंदर ॲक्च्युली ते व्हिडिओज आहेत. सो मी विचार केला की एक छोटासा व्लॉग त्या निमित्ताने मी बनवला पाहिजे, आपल्या चॅनलवर गेला पाहिजे आणि तो कायमचा इथे राहील. त्याचा आनंद आहे की स्नोवी पण मोठी झाली की ती पण हे सगळं बघेल. सो मी विचार केला चला छोटासा एक व्लॉग बनवूया. चला मग तुम्ही पण बघा की आम्ही कशा पद्धतीने दादांना सरप्राईज दिलं ते. <laughs>
आज भारतीय जनता पार्टी पालघर पूर्व
नुसता फोन आहे.
मं- मंडल अध्यक्ष आपल्या दादाची निवड झाली, हर्षद रमाकांत पाटील यांची निवड झाली.
ए काका.
आपल्या कुटुंबाकडून दादाचा सन्मान करायचा आहे. खरं सांगायचं झालं तर इतर सन्मान असतातच, परंतु कुटुंबाकडून हा सत्कार आणि सन्मान करायचा खूप मोठा मिळतो, मान हा मोठा असतो. तो आज आपण आपल्या सर्व वडीलधाऱ्या माणसांकडून दादाला तो आपण सन्मान पहिल्यांदा अर्पण करूया.
फोटो का या जवळ या, जवळ या. वा वा.
भाजपाचे पालघर तालुका मंडळ ह्याचे अध्यक्ष झाले, खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि अशीच तुमची राजकीय जी वाटचाल आहे त्यात भरभरून यश मिळावं तुम्हाला, की त्याचा आपल्या पूर्ण कुटुंबाला काहीतरी चांगली प्रेरणा मिळेल आणि नेहमीच तुमचा हात प्रत्येकाच्या पाठी राहील, हीच सदिच्छा आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
वा.
आता म्हणजे माझी एवढी इच्छा होती की कधीपासून तो भाजपमध्येच, दुसरा पक्षही बदलला नाही. किती कितीही नेते येतात, कितीही नेते ह्या पक्षातून त्या पक्षात जातात, पण ह्याने एक पण नाही पक्ष बदलला. तर माझी एवढी इच्छा होती का याच्यापेक्षा पुढे कुठेतरी मोठं पद भेटावं अजूनपर्यंत. आता भेटलंय, पण याच्यापासून मोठं कोणतं तरी भेटावं पद.
हां. बरोबर.
बस.
तेव्हा <laughs>
मुळात आपल्यासाठी हा फार अभिमानाचा क्षण आहे की असा क्षण येणं हा आपल्या कुटुंबासाठी दुर्मिळ आहे. सगळ्यांनी आपण सेवा केली, म्हणजे भाऊने सगळ्यांची सेवा केली, सरकारी नोकरी म्हणून, पोलीस पाटील म्हणून. मलाही माझ्याही वाटणीला सेवा करण्याचा चान्स आला, परंतु खऱ्या अर्थाने लोकसेवेचा जो चान्स आला तो हर्षदला आला आणि त्याने खूप चांगल्या पद्धतीने स्वतःचा होल्ट असा निर्माण केला एका पक्षामध्ये, जो राजकीय पक्ष आजच्या घडीला सगळ्यात मोठा आहे, भारतीय जनता पक्ष, आणि त्या पक्षामध्ये राहून आणि स्वतःचं असं अस्तित्व एक खूप वेगळ्या पद्धतीने त्याने निर्माण केलेलं आहे. मुळात हर्षूच्या विषयी बोलायचं तर बोलणार तरी काय, कारण हर्षू हा आपल्या कुटुंबामध्ये अतिशय असा पाषाणासारखा कडक, तो कुणाच्याच बरोबर प्रेमाने बोलेल किंवा नाही, परंतु त्याच्यावर जर रागावून बोललं किंवा कडक बोललं तर त्याचे एवढा म्हणजे दगडाहूनही कठीण आणि लोण्याहूनही मऊ, म्हणजे असं त्याचं हृदय आहे. आणि आपल्या सगळ्या सगळ्याच कुटुंबामध्ये सगळ्यात जर भावनिक असेल तर तो हर्षद आहे.
चाललाय. आणि आज जो सर्वात मोठा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, त्यामध्ये दादा इतके वर्ष झाली काम करतात. मला नव्हतं माहिती का आता ऑलमोस्ट बारा वर्ष झाली, कारण की पप्पा बोलले दोन हजार तेरापासनं दादा इन्व्हॉल्व आहेत ह्यात. पण खूप मोठा कालावधी आहे. आणि जसं मम्मी बोलली का त्यांनी कधीच पक्ष बदलला नाही, ही फार मोठी गोष्ट आहे. कारण की आपल्या पालघर जिल्ह्यात, तालुक्यातच आपण जर बघितलं, आपले जे मोठे नेते आहेत ते आज ह्या पक्षातून त्या पक्षात, आणि कदाचित राजकारणामध्ये गेल्यानंतर, पैसा आल्यानंतर, सत्ता आल्यानंतर ह्या गोष्टी होतात की आपण ओढले जातो तिकडे. पण दादांनी तसं न करता एका पक्षामध्येच ते कायम राहिले आणि त्यांनी सेवा केली. आणि या सेवेचंच आज बक्षीस त्यांना मिळालेलं आहे की त्यांना इतकं मोठं पद मिळालंय की पूर्ण पालघर तालुक्याचे ते आज अध्यक्ष आहेत आणि ते आपल्या फॅमिलीतले आहेत, ही फार मोठी गोष्ट आहे. ह्यातून आता अपेक्षा एवढीच राहील की त्यांनी चांगली चांगल्यात चांगली कामं करावी, सगळ्यांना धरून. जसं पप्पा बोलले की राजकारण म्हणाल्यानंतर थोडं मागे पुढे गोष्टी होत असतात, पण तरी आपण ज्या काही संधी आपल्याला मिळत आहेत वरतून, त्याचा एकदम चांगल्या पद्धतीने उपयोग करावा आणि इथल्या लोकांकरता, आपल्या पालघर तालुकाकरता किंवा जिल्ह्याकरता चांगल्यात चांगली कामं करावी, हीच मी आशा बाळगते. आणि दादांना खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स. Thank you.
सर्वप्रथम मी माझ्या कुटुंबीय सगळे वडीलधारी पप्पा, मम्मी, नाना, माई, मोठ्या काकू या सर्वांचं पहिले मनापासून आभार आणि त्यांचा आशीर्वाद असल्यामुळेच आणि आपल्या कुटुंबाचा मला शंभर टक्के साथ असल्यामुळे मी आजपर्यंत म्हणजे इथपर्यंत जे काय काय करतो त्याच्यामागे हजार टक्के त्यांचाच आशीर्वाद आणि त्यांचीच मेहनत आहे असं समजायचं. मी फक्त एक नाममात्र माझ्या परीने जेवढं होईल तेवढं करत असतो, बाकी मेहनत सगळी त्यांचीच आहे. मला जे पद भेटलं, मला वाटतं पालघर जिल्हाध्यक्षानंतरचं दुसरं पद हे पालघर आपलं पालघर तालुका मंडळ अध्यक्ष आहे आणि ही पक्षाच्या संघटनेची सर्वात मोठी जबाबदारी आहे. ह्याच्यामध्ये मला जवळजवळ माझ्याकडे एकशे एकोणीस बूथ आहेत, का ते मला सांभाळायचे आहेत. त्याच्यानंतर पाच जिल्हा परिषद, अकरा पंचायत समिती, एवढी तालुका अध्यक्षामध्ये नावं असताना जे माझे नेते आहेत रवींद्र चव्हाण, त्यांनी इथे पालघर पूर्वमध्ये कोण तालुका अध्यक्ष पाहिजे तर फक्त हर्षद पाटील, एवढी नावं असताना त्यांनी बाकी नावांचा उल्लेख ही न करता फक्त हर्षद पाटील, जे प्रदेशावर केंद्रीय कमिटी आली त्यांच्यासमोर फक्त हर्षद पाटीलचं नाव सांगितलं का फक्त इथे हर्षद पाटीलच पाहिजे का दुसरा कोणीच नाही पाहिजे. आणि एवढी पार्टीने आणि माझ्यावर जबाबदारी दिली ती निश्चित आपल्या सर्वांच्या सहकार्याने मी पार पाडेन, याच्यातील मात्र शंका नाही.
हा, असा इकडून पण, हा.
असं काहीसं आपलं छोटंसं सेलिब्रेशन होतं, छोटासा कार्यक्रम होता आणि स्नोई पण त्याचा पार्ट बनले. <laughs> बट खूप मज्जा आली. आणि त्यानंतर तर निवांतपणे आम्ही मला वाटतं एक दोन तीन तास जास्त बसलेलो सगळे आणि गप्पा आणि बरंच काय काय. पण त्या सगळ्यात आपण जिथे बसलेलो म्हणजे आम्ही, आणि त्याच्या साईडलाच एक आंबा आहे, त्याच्यावर होती कालंबी. कालंबी म्हणजेच मधमाशीचं पोळं, आमच्याकडे तिला कालंबी असं बोलतात. आणि ते काढायची मग सगळ्यांना हौस आली आणि मग काय झाडावर काय चढले, ती कालंबी काढली, थोडीशीच मध होती त्याला, पण मज्जा आली कारण की इति नव्या अद्वीला ते बघायला पण मिळालं.
माझा
हा शुभम धर, तू चढ धर काढताना.
काढ तू, काय नाही तुझ्यावर.
दिसत पण नाही याच्यात. ओय अलर्ट अलर्ट अलर्ट.
ए केसात हात घाल नको, केसात हात घातला का चालते.
काकू
त्या सगळं तुटून पडल इकडे तिकडे.
ए तिकडे ओढणी पकडून ठेवा.
वरतून
डेंजर आहे, फार मोठा आहे.
ह्या सगळा वेस्टेज झाला.
ते कसं आहे बघ, त्याच्यामध्ये मध असते ते बघ, थोडं थोडं दे त्यांना.
हे दे सगळ्यांना दे, हे दे सगळ्यांना शुभम दे ना सगळ्यांना.
पाय दिलं तर चावेल ना.
ए द्या ना सगळ्यांना, थोडं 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 ते सगळ्यांना.
हे बघ, आ कर इथे आ.
इथे बघता हे बघ हे.
गोड ना. पाय नका देऊ त्याच्यावर, खाली बघा.
या करायला लागला ते दिवस होते. चांदना उंगवला का अजिबात नाही मत ठेवते.
हा तू
याचा पहिले ना म्हाताऱ्या मेन करून ना ठेव. म्हणजे आपण आता ओला कुकू लावताव ना, तसा याचा मेन.
घरी गेल्यानंतर अ, अशीच काहीशी मज्जा असते. आणि हा व्हिडिओ का स्पेशल, तर अ, मला नेहमी असं वाटतं की अ, आपल्या जवळच्या माणसाबद्दल ना आपण व्यक्त व्हावं. आपण त्यांच्यासाठी गोष्टी करत असतो की वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला ते कळतं की ह्या मा- ह्या व्यक्तीचं माझ्यावर प्रेम आहे किंवा माझ्यावर जीव आहे, पण आपण ना कधी व्यक्त होत नाही. आणि मला स्पेशली असं व्यक्त व्हायला खूप आवडतं. मी शुभमला पण खूप वेळेस सांगत असते की आपण जे एकमेकांबद्दल व्यक्त झालं पाहिजे, की त्याच्याने ना अ, अजून आपल्यामधलं असं प्रेम वाढतं आणि ॲक्च्युअलमध्ये कळतं की हा माणूस किंवा ही व्यक्ती आपल्याबद्दल कसा विचार करतायत. जसं तुम्ही व्हिडिओत बघितलं की आम्ही सगळ्यांनीच थोडं थोडं का होईना दादांबद्दल आम्ही काहीतरी बोललो. दादा फॅमिलीमध्ये असे आहेत की ते क्वचित कधीतरी बोलतात, म्हणजे मला आठवत पण नसेल मी दादांशी कशी असं ओपनली बोलले. बाकी दोघं दादा आहेत त्यांच्याशी खूप ओपनली बोलणं होतं, पण हर्षदादांशी तितकंसं नाही होत. पण ह्या प्रोग्रामच्या निमित्ताने, ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने थोडंसं बोलायला मिळालं आणि त्यांच्याबद्दल पण खूप जाणून घ्यायला मिळालं. कारण की आम्हाला, मला स्पेशली हे सगळं एवढं नव्हतं माहिती की हे पक्षामध्ये किती इन्व्हॉल्व आहेत, किती वर्षापासनं हे चाललंय. सो पप्पांनीही ती बरीच माहिती तिथे दिली. आणि दुसरं म्हणजे मम्मी, मोठी मम्मी स्वतःहून उठली की मला बोलायचं आहे, आणि हे खूप भारी असतं. म्हणजे आता त्यांच्याबद्दल मम्मी असं सगळ्यांसमोर कधीच बोलत नसेल, पण तो क्षण की मम्मी त्यांच्याबद्दल बोलते, त्यांनाही हे खूप सुंदर वाटत असेल. सो असं काहीसं होतं आणि मी खूप खुश आहे. होप तुम्हाला हा ब्लॉग पण आवडला असेल. आपण भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tune, tata, bye bye and thank you, thank you so much for watching our vlogs. आणि आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. टाटा.